नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका हृत्सम नवम हिंदकेसरी बकासूर आता कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे? काल झालेल्या बीड मैदानामध्ये आपल्या बकासूरने एक नंबरचं ट्रॅक्टर जिंकून सर्वांना आता उत्सुकता लागलेली आहे. बकासूर किती दिवस आराम करणार आणि मैदानात कधी दिसणार, तेच मी ह्या व्हिडिओमार्फत तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, उद्या मायणीचं मैदान, त्यानंतर 2 तारखेला देखील आदतचं मैदान आहे, नंतर 5 तारखेला पण मैदान आहे. पण नक्की मैदानात कोणत्या पळेल? तर मित्रांनो, 2 तारखेला सर्वत्र बैलपोळा प्रोग्राम असल्यामुळे आपला बकासूर आरामावरच असणार आहे अशी मला माहिती मिळालेली आहे. आत्ता जश मुळशी पुणे येथे आपला बकासूर बीडवरून पोचलेला आहे. त्यामुळे आत्ताच पोचल्यामुळे बकासूरचं आरामच करण्याचं ठरलेलं आहे. त्यामुळे आपल्याला बकासूर डायरेक्ट 5 ऑक्टोबरच्या मैदानात 100% दिसणार आहे. माननीय अभिजित आबा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होत आहे. येथे प्रथम पारितोषिक 2,11,000, द्वितीय पारितोषिक 1,51,000, तृतीय 1,11,000, चतुर्थ 51 अशी मित्रांनो मोठी बक्षिसं आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे येथे गट पासला 2,000 रुपये आहे. गट पासला 2,000 असल्यामुळे येथे बरेच सर्व रती महारथी, टॉपचे नंदी, नाशिकचे नंदी सर्वच येणार आहेत. भरपूर गाड्या आपल्याला बघायला मिळणार आहेत या मैदानात. या मैदानाचं ठिकाण आहे शेटफल कुर्डुवाडी रोड, बावी, तालुका माढा, जिल्हा सातारा. शेटफल कुर्डुवाडी रोड, बावी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथे मित्रांनो 100% 5 तारखेला आपला बकासूर पळताना दिसणार आहे. कारण हे खूप मोठं मैदान असल्यामुळे सर्वच रती महारथी दिसतील. त्यात आपला बकासूर देखील या 2,11,000 पारितोषिक असलेल्या मैदानात 100% दिसणार आहे. सर्वांना उत्सुकता लागलेली आहे या मैदानाची, कारण की या मैदानात सर्वच टॉपचे नंदी असतील. वाट बघूया 5 तारखेला आपला बकासूर येईल तेव्हा. तालुका माढा, जिल्हा 7 सोलापूर येथे. धन्यवाद मित्रांनो.